राज ठाकरे जर आमच्यासोबत येणार असतील तर आम्ही हायकमांडशी बोलू.
त्याच्यावर मी कसं काय बोलणार? लोकशाही आहे आमच्याकडून तरी, त्यामुळे कोणी काय बोलायचं आपल्याला अधिकार
तुम्ही राज ठाकरेंना सोबत घेणार आहात का?
तो पक्ष नाही नाही आमचा जो निर्णय असेल तो एकत्र चर्चेतून येतो ना. आम्ही आमची एकल्ली काम नसतं, सगळ्यांची चर्चा करून आम्ही बोलतो. त्याच्यामुळे तुम्ही बघितलं असेल परवा काँग्रेसचे सगळे लोक उद्धवजींना जाऊन भेटून आले, नंतर उद्धवजी आणि राजजींची काल मीटिंग झाली. म्हणजे एका सशक्त लोकशाहीमध्ये चर्चा तर झालीच पाहिजे ना, चर्चेतूनच मार्ग निघतात.
राष्ट्रवादी म्हणून तुमचं राष्ट्रवादी म्हणून तुमची काय भूमिका असेल?
बिहारमध्ये विशेष मतदार यादीचं
आमची भूमिका अशी आहे की महाराष्ट्राच्या हिताचं जे असेल आणि आमच्या समविचारी पक्षांबरोबर आम्ही नेहमीच आमच्या विचारधारेबरोबर एकत्र काम करायची आमची सगळ्यांचीच भूमिका आहे. कारण का आमच्यासाठी देश पहिला, मग राज्य, मग पक्ष आणि मग कुटुंब. त्याच्यामुळे आम्ही देशाच्या, राज्याच्या, पक्षाच्या हितात या ऑर्डरमध्ये आम्ही काम करतो. त्यामुळे देशाच्या आणि राज्याच्या जे हिताचं असेल त्याच्यासाठीच आम्ही इथं एकत्र आहोत.
म्हणजे राज ठाकरेंचं स्वागत होईल असं वाटतं?
बिहारमध्ये विशेष
आम्ही समविचारी जे आहे एकत्र काम करायला चांगलीच गोष्ट आहे ना.
बिहारमध्ये विशेष पडताळणी झाली आहे मतदार यादीची आणि तशीच महाराष्ट्रात आणि देशभरात घेण्याची तयारी आता दिसून येते. यांनी काय फरक पडेल?
नाही, आम्ही स्वागत करतो. आमचं म्हणणं आहे पारदर्शकच कारभार झाला पाहिजे ना. कशाला कुणाची नावं चार ठिकाणी, आठ ठिकाणी, कोणी नाहीच, एका घरात आठशे लोक राहत आहेत, कुठलीही पद्धत. त्याच्यामुळे जर कोणीही एखादी संस्था असेल किंवा देशात असेल तर पारदर्शकता येत असेल तर त्याचं आपण सगळ्यांनीच स्वागत केलं पाहिजे.
काही नेपाळ नेपाळ प्रकरणावर भाजपने आदेश काढलेला आहे की मंत्री, खासदार कोणीही बोलायचं नाही असं त्यांनी सूचना दिलेल्या आहेत. भाजप त्याकडे गांभीर्याने बघत नाही असं वाटतंय.
नाही, त्याचं काहीतरी कारण असेल ना, का बोलत नाहीयेत. तुम्ही व्हिडिओज बघताय काय येत आहेत, खूप चिंताजनक आहे. आणि आपलं काय झालंय जिओ पॉलिटिकली आपण जिथे बसलेलो म्हणजे भारतमध्ये आहे, आपला श्रीलंका, बांगलादेश, नेपाळ, पाकिस्तान, तुम्ही बघा ना आपली काय परिस्थिती आहे. त्याच्यामुळे आज भारत भारताने खूप, आणि तुम्हाला आठवत असेल ऑपरेशन सिंदूरच्या वेळेस आम्ही ताकदीने प्रधानमंत्र्यांबरोबर या देशाच्या हितासाठी आम्ही सगळे एकत्र बसलेलो. त्याच्यामुळे जेव्हा नॅशनल इश्यूज येतात त्याच्याबद्दल आम्ही सगळ्यां म्हणजे आम्हीही म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा पहिला पक्ष होता आणि आदरणीय पवार साहेबांनी पहिलं स्टेटमेंट केलं होतं विपक्षातून, म्हणजे विरोधी पक्षातून, की जेव्हा ऑपरेशन सिंदूर झालं किंवा पहलगामवर अटॅक झाला की ताकदीने आमचा पक्ष देशाच्या हितासाठी प्रधानमंत्र्यांच्या मागे, तुम्ही जो निर्णय घ्याल त्याला. आणि त्याच्यानंतर लगेच काँग्रेसने पण तीच लाईन घेतली. त्याच्यामुळे पूर्ण विरोधी पक्ष ऑपरेशन सिंदूरच्या वेळीस हा नॅशनल इश्यू आहे, हा आतंकवादी हमला आहे म्हणून सरकारच्या बरोबर ताकदीने उभं राहिले.
राष्ट्रीय समाज पक्षाचे महादेव जानकर म्हणतात की संधी मिळाली तर
ऑपरेशन सिंदूर सुद्धा महाविकास आघाडीसोबत जाऊ.
स्वागत करू ना आम्ही त्याचं.
नाही, ऑपरेशन सिंदूर अजूनही ऑपरेशन सुरू आहे, मात्र भारत पाकिस्तान सामना होणार आहे, तर त्याच्यावर याचिका दाखल केली होती की तो सामना होऊ नये, कोर्टाने ती याचिका फेटाळलेली आहे. कसं बघता येईल? तो सामना झाला
नाही, भारत सरकारची लाईन क्लिअर असली पाहिजे. आमच्या सगळ्यांचंच तेच मत आहे की एकदा जे काय म्हणजे एकीकडे तुम्ही म्हणता पाणी आणि रक्त, ती लाईन होती त्यांची ना, खून और पाणी एक साथ नहीं बह सकता, हे आपण सगळ्यांनीच ऐकलेले आहे ते लाईन. त्याच्यामुळे भारत सरकारने एक स्टँड घेतला पाहिजे आणि त्या स्टँडवर त्यांनी राहिलं पाहिजे, कारण का आपण सिग्नल काय देतो देश जगाला. त्यामुळे जर त्यांना काही डायलॉग्स ठेवायचे असतील तर ते सांगावं आम्हाला पार्लमेंटला आणि देशाला, त्याच्यावर चर्चासत्र घ्यावं.
याला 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 जोडून प्रश्न आहे. संजय राऊतांनी यावर ट्विट केलंय आणि त्यांनी सरकारच्या भूमिकेला विरोध केलाय की अबुधाबीमध्ये जर मॅच होत असेल, तुम्ही एकीकडे म्हणता ऑपरेशन सिंदूर अजून चालू आहे, संपलेलं नाहीये, आणि दुसऱ्या बाजूला जर अशी मॅच खेळली जात असेल तर शिवसेना युबीटी यांच्या वतीने संजय राऊतांनी ट्विट केले की त्यांचा स्पष्ट याला विरोध आहे.
करेक्ट.
तर नक्की राष्ट्रवादीच्या सगळ्या संदर्भात भूमिका काय?
नाही नाही मला असं वाटतं आम्ही काँग्रेसशीही चर्चा करू, कारण कारण का आम्हाला केंद्र सरकार मिक्स सिग्नल देते. म्हणजे मी स्वतः अनेक मीटिंग्सला गेलेले आहे, तेव्हा ते म्हणायचं water and blood cannot flow together. तर मग जिथे पाणी जी आपली दैनंदिन रोजची गोष्ट आहे प्रत्येक माणुसकीची, तिथे तुम्ही नाही म्हणताय पाणी सोडायला, तर जिथे पाणी आणि ब्लड कॅनॉट फ्लो टुगेदर, मग ही क्रिकेट मॅच कुठून आली? काही विषयच येत नाही ना. मग भारत सरकारने त्यांचा स्टँड बदलला असेल तर त्याच्याबद्दल भारत सरकारने क्लॅरिफिकेशन दिलं पाहिजे की नक्की काय भारताचं धोरण आहे. आणि मी विचारणार आहे भारत सरकारला, कारण का आम्ही ऑपरेशन सिंदूरला देशाच्या हितासाठी आतंकवादाच्या विरोधात ताकदीने आम्ही उतरलो आणि भारत म्हणून एक भारतीय म्हणून आम्ही एकत्र लढलो, किंवा पक्ष नाही, विचारधारा नाही, सगळं बाजूला आपल्या देशाच्या हितासाठी एक राहिलो.
या सामन्याला
एकीकडे देश पातळीवर आपण एकत्र असताना हा स्टँड बदललाय का, याचं उत्तर भारत सरकारने द्यायला लागेल. आणि हा प्रश्न मी विचारीन भारत सरकारला की नक्की स्टँड काय.
मॅचला विरोध आहे, म्हणजे खेळलं नाही पाहिजे असं.
या सामन्याला तुमचा विरोध आहे.
नाही नाही माझं म्हणणं आहे की स्टँड बदललाय का, कारण का हा फॉरेन पॉलिसीचा इश्यू आहे. जेव्हा फॉरेन पॉलिसीचा इश्यू येतो, मी तुम्हाला नेहमी सांगते की फॉरेन पॉलिसीच्या बाबतीत आम्ही थोडंसं सगळे सांभाळून एवढ्यासाठीच बोलतो, त्याचं कारण असं की तो देशाचा विषय आहे. तुम्ही आज हा प्रश्न मला विचारलाय, मी आजच एम ई एला विचारीन की बाबा what is the policy of government of India. आम्ही ताकदीने तुमच्याबरोबर या आतंकवादी हमल्याच्या विरोधात आम्ही ताकदीने उभं राहिलो, पण तुम्ही डायल्यूट केलाय का तुमचा स्टँड? हे बोललं पाहिजे त्यांनी की जर भारत सरकारने डायल्यूट केला असेल स्टँड तर मग एक चिंताजनक आहे ना. एकीकडे water and blood will not flow together आणि दुसरीकडे तुमचा दुसराच काहीतरी पॉलिसी, दिस इज पॉलिसीमध्ये कन्फ्युजन आहे भारत सरकारच्या, हे चिंताजनक आहे. सरकारने एक काहीतरी पॉलिसी ठरवली पाहिजे ना, असं सिलेक्टिव्ह होऊ शकत नाही ना.
काही तुम्ही
तर मी जरूर एम ई एला विचारीन आणि मी तुम्हाला याचं उत्तर देईन एम ई ए कडून क्लॅरिफिकेशन आलं.
नाही नाही बरोबर आहे. काय ते फॉरेन पॉलिसी जरी विषय असला तरी सुद्धा याचे रिजनल पॉलिटिक्समध्ये रिपरकशन दिसत आहेत. म्हणून संजय राऊतांचं असं म्हणणं आहे की ते त्यांची.
नाही नाही रिजनल नाही, मला असं हा
एकच मिनिट ताई, त्यांचा मुद्दा असा आहे त्याच्यामधला की ते तुमचे एकतर अलाय पार्टनर आहेत आणि दुसरं त्यांचं असं म्हणणं आहे की जर सरकार हे करणार असेल तर आमची महिला आघाडी सिंदूर रक्षा नावाचा आम्ही मग त्याच्यावरती कॅम्पेन चालवू आणि आम्ही रस्त्यावर येऊ.
नाही नाही मला असं वाटत नाही की हा राऊत साहेबांसाठी हा राजकीय विषय आहे, हा एक इमोशनल विषय. तुम्ही सगळेजण जगदाळे यांच्या घरी किती वेळा माझ्याच बरोबर आलेला आहेत, आपलीच भेट झालेली. कधीतरी त्या मुलीचा कधी विचार केलाय कोणी? तिची अजून नोकरी फायनल नाही झाली. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, तुम्हीही तेवढाच फॉलोअप करता जेवढा मी करते. तो काय आपण राजकारण म्हणून करत नाही, माणुसकीच्या नात्याने करतो. त्या घरात तिचे वडील नाहीत, त्याचं दुःख रोज आहे. म्हणजे त्यांची आई मी कधीच विसरणार नाही. मी जेव्हा जेव्हा त्यांना भेटायला जाते त्यांची आई एकच गोष्ट सांगते की ताई, मी जेव्हा जेव्हा डोळे बंद करते तेव्हा फक्त त्या आतंकवाद्याचा चेहरा मला दिसतो. त्याच्यामुळे त्यांचं दुःख आणि त्याच्यानंतर सरकारने, कुठल्याही सरकारने या आतंकवाद्यांच्या बरोबर झिरो टॉलरन्स जर तुमचं, आणि हेच सरकार म्हणतं ना this is the new normal, मग हा कसा काय न्यू नॉर्मल? त्याच्यामुळे मला असं विचाराल तर राऊत साहेबांनी हा हा एक इमोशनल इश्यू आपल्यासाठी आहे, हा फक्त राजकीय विषय नाही आणि हा राजकीय विषय नाहीच आहे. मी जरूर राऊत साहेबांनाही फोन करून विचारेन, कारण का राऊत साहेबांचा जो स्टँड आहे तो एक माणुसकीचा स्टँड आहे. एकीकडे तुम्ही पाणी सोडणार नाही म्हणता आणि दुसरीकडे क्रिकेट खेळायला हो म्हणता, मग blood and water will not flow together, मग how will cricket play together, हा प्रश्न येतोच ना. त्यामुळे हा गांभीर्याने विचारला आणि उगाच मला फक्त सरकारवर टीका करायची नाही, पण मला गांभीर्याने हा प्रश्न विचारायचा आहे. भारत सरकारने याचं उत्तर द्यावं लागेल भारत सरकार.
आणि शिवसेना चौदा तारखेपासून माझा कुंकू माझा देश असं आंदोलन राज्यभर करणार.
नाही नाही कारण का तुम्हाला आठवत असेल ऑपरेशन सिंदूरच्या वेळीच केवढी मोठी कॉन्ट्रोवर्सी झाली. ते बघा, सिंदूर आमच्यासाठी काय नुसती एक टॅगलाईन नाही आहे. प्रत्येक भारतीय किंवा कुठलीही जगातली महिला असेल, म्हणजे त्यांच्याकडे कुंकू नाही दुसरं काहीतरी असू शकतं. या खूप इमोशनल गोष्टी असतात आम्हाला. आणि ज्या सव्वीस कुटुंबांनी त्यांच्या घरातले कर्ते पुरुष गमावले त्यांच्या दुःखाचा विचार कोणीतरी केला पाहिजे ना. इतका असंवेदनशील असून कसं चालेल?
तरी काही राजकीय नेत्यांचं म्हणणं आहे की नेपाळमध्ये जी आता परिस्थिती उद्भवते, कदाचित देशामध्ये आपले तशी काहीशे लोकांचा म्हणजे जे बेरोजगारी असेल किंवा इतर अनेक प्रश्न असेल की त्याची उद्भवू शकते. काय वाटतंय सगळ्यांना?
कसं आहे, मला मी पहिल्यांदाच पाहिलं, तुमच्याच चॅनलवर दाखवलं की धाराशिवमध्ये काल एका हायवेवर झालं तर माझे मी तर आप्पासाहेबांना फोन केला, मला वाटलं हे आपल्या तिथल्या कुठल्या हायवेवर होतंय का, की कारण का तसाच रस्ता आमच्याकडे दौंड इंदापूरला कनेक्ट होताना भिगवणला आहे दौंडवरनं जाताना, तर धाराशिवचा तो होता. नंतर क्लॅरिफिकेशन आलं त्याचं तुमच्याच चॅनलवर की दिवसा.